तर मराठी शिकावीच लागेल, पण हिंदीचाही अभिमान आहे. निवडणुकीच्या वेळेस विरोधकांना मराठी माणसाची आठवण होते. मराठीचा वापर फक्त राजकारणासाठी केला जातोय असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. हिंदीला विरोध करून इंग्रजीसाठी पायघड्या का घातल्या जातात असा सवालही देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केलाय. ठाकरेंना टोला लगावलाय.
हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती अशा प्रकारचं बोलणं सुरू केलं. या महाराष्ट्रामध्ये सक्ती एकच आहे, ती म्हणजे मराठीची. मराठी शिकावीच लागेल. पण त्याच वेळी आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे, आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे. या भारतातल्या प्रत्येक भाषेचा अभिमान आम्हाला आहे. आम्हाला अभिमान भारतीय भाषेचा आहे. हो, इंग्रजी भाषा आवश्यक आहे म्हणून शिकली पाहिजे, त्याचा आम्हाला विरोध नाही आहे. पण इंग्रजीला पाय घड्या घालायच्या, बॉम्बे स्कॉटिश मध्ये शिकायचं, इंग्रजीला पाय घड्या घालायच्या आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारतीय भाषांना विरोध करायचा, हा विरोध आम्ही सहन करणार नाही.